जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की हिंमत ठेवा आणि प्रत्येक दिवस काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की कोणतंच काम छोटं आणि मोठं नसतं. प्रत्येक काम हे मनापासून आणि प्रामाणिकपणे केलं तर त्या कामामध्ये यश येतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की सगळ्यांच्या हातात परब्रह्माने ईश्वराने जन्माला घालताना चावी दिली आहे आणि स्वर्ग आणि नरक तर असतोच, पण समर्थ म्हणतात की जो सकारात्मक विचार करतो त्याच्या हातात स्वर्गाची चावी असते आणि जो नेहमी निगेटिव्ह आणि नकारात्मक आणि नेहमी माझ्या हातून होत नाही, मी करू शकत नाही, मला हे शक्यच नाही असं जो म्हणत असतो त्याच्याकडे मात्र नरकाची चावी नेहमी असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परब्रह्माने ईश्वराने सर्वांना हिरा म्हणूनच जन्माला घातलेला आहे. प्रत्येकाने चमकायचं की नाही चमकायचं हे ज्याच्या त्याच्या हातात आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एक पक्षी असतो, तो 4 वेळा उडतो, इकडच्या पुलावरून तिकडच्या पुलावर, नेहमी मध खातो, प्रत्येक झाडांवर चढतो आणि झाडामधील जे काही फळं आहेत ते फळं खातो. बघा, त्या पक्षाला उडण्याचं सामर्थ्य परब्रह्माने दिलेलं आहे. पण जो पक्षी आता मोर हा उडू शकत नाही, तो चालून कुठे पाहिजे तिथे जाऊ शकतो, पण उडण्याचे सामर्थ्य मोराला नसते. मग समर्थ म्हणतात की प्रत्येकामध्ये सामर्थ्य असते, प्रत्येकाला हिरा बनूनच जन्माला घातलेला आहे. त्या पक्षाला मोरासारखं पळता येत नाही, चालता येत नाही आणि मोरालाही त्या पक्षासारखं उडता येत नाही. म्हणजे प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गुण असतो, ते गुण आपण चमकवायचे आहेत का नाहीत हे जे जे त्याच्या हातात आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एक दिवस यश हे कोणालाही येत नाही. समर्थ म्हणतात की आपण जंगलात गेलो आणि जंगलातील एका झाडाला जर आपण एकच वार कुऱ्हाडीने घातला तर ते झाड एका प्रहाराने तुटेल का म्हणले समर्थ. ते झाड जर जाड असेल आणि त्या झाडाला जर आपण तोडावंसं वाटत असेल तर त्या झाडाला कित्येक वेळा तरी आपल्याला प्रहार करावे लागेल, त्यावेळेस ते झाड तुटतं म्हणले समर्थ. तसं आपल्यालाही एका दिवसात यश येणार नाही, पण हळूहळू करत आपण या यशाच्या एक एक पायऱ्या चढत राहिलो तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये एक दिवस नक्की यश येईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एका पावसाने डोंगर कधीही कोसळून पडत नाही. सतत जर त्या डोंगरावर पाऊस पडत राहिला, सतत जर त्या डोंगरामध्ये पाऊस मुरत राहिला, सतत जर ते डोंगरामध्ये पाणी मुरत राहिलं तर हळूहळू करत ते डोंगर भुसभुशीत होणार आणि एक दिवशी मात्र ते डोंगर नक्कीच पडणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण एका पावसाने मात्र ते डोंगर पडणार नाही. विवेकातून घ्या. समर्थ म्हणतात की एका प्रयत्नाने यश कोणालाही येत नाही. सतत प्रयत्न करा, सतत ध्यास धरा, सतत मी का नाही करू शकत, मला का नाही येत, मला यश येणारच, मी करणारच असं जर म्हणत राहिलं तर बघा म्हणले समर्थ, थेंबे थेंबे तळे साचे. जसं आपण नळाखाली घागर ठेवतो, एक थेंब थेंब थेंबने ते घागर पूर्णपणे भरून जाते, तसं आपल्याही आयुष्यामध्ये, आपल्याही कामामध्ये, आपल्याही कामाच्या सुरुवातीमध्ये आपल्याला थेंब थेंबच यश येणार आहे आणि कायमस्वरूपी भरपूर यश हे कोणाला सुरुवातीला येत नसतं. म्हणून समर्थ म्हणतात की हार मानू नका, निराश होऊ नका, नकारात्मक विचार करू नका, माघार घेऊ नका, त्याच वाटेने जाण्याचा प्रयत्न करा. भले त्या वाटाने सुरुवातीला काटे असतील पण पुढे गेल्यानंतर तुला फुलच प्राप्त होतील असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा समर्थ म्हणतात की पळता येत नसेल तर चालता आलं पाहिजे. थोडं थोडं का होईना आपण चालत राहिलं पाहिजे. तर चालता येत नसेल तर रांगता आलं पाहिजे. थोडं थोडं का होईना रांगत आपल्याला पुढे सरकता आलं पाहिजे. पण काही ना काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे. शांत राहू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की शांत बसण्यापेक्षा थोडं थोडं का होईना पुढे जात राहा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपल्याला जर चांगलं जीवन जगावंसं वाटत असेल, आपली लाईफ, आपलं जीवन हे उत्तमच असं वाटत असेल तर आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही, कारण कोणालाही कष्टाशिवाय फळ प्राप्त होत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जंगलातील हरण म्हणतो की मला जास्त वेगाने आज पळावे लागेल, नाहीतरी वाघ माझी शिकार करेल आणि मला खाऊन टाकेल. पण वाघ म्हणतो की मला जोरात पळावे लागेल, मला जोरात पळावे लागेल का तर मला हरण सापडणार नाही आणि माझं पोट कसं भरणार. म्हणजे प्रत्येकाला काही ना काहीतरी त्रास आहे, प्रत्येकाला प्रयत्न करावेच लागतात. हे फक्त मनुष्यालाच नाही तर प्रत्येक वनस्पतीला, प्रत्येक प्राण्यांना, प्रत्येक पशु पक्ष्यांना हे त्रास सहनच करावा लागतो. बघा म्हणले समर्थ, उन्हाळ्याचे दिवस आलेत, आपण मात्र एसी खाली बसतो, फॅन खाली बसतो, घरामध्ये बसतो, पण त्या वनस्पतीने, त्या पक्ष्यांनी, त्या झाडांनी उन्हाच्या वेळेस कुठे जावे? ते ऊन सहन करतं, वारा सहन करतं, पाऊस सहन करतं, पण कधीही भगवंताला, परब्रह्माला तक्रार करत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपले आपले जीवन चांगले आपल्याला जगावेसे वाटत असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की एक फ्रान्सची ताई होती आणि त्या ताईंकडे एक अशी खडकाळ जमीन होती आणि त्या ताईंना ती खडकाळ जमीन विकायची होती, पण कोणीही तिला गिराक भेटत नव्हतं. आणि जर गिराक भेटत असेल तर ते फार कमी किमतीला ते जमीन मागत होते आणि तिला ती जमीन कमी किमतीला द्यायची नव्हती. मग मात्र ती खूप त्रासलेली होती, खूप विचारत होती. पण एक व्यक्ती असा आला की तिचा तिने अपमान, त्या व्यक्तीने त्या फ्रान्सच्या ताईचा अपमान केला आणि त्या फ्रान्सच्या ताईला म्हणाला की ही खडकाळ जमीन काहीच कामाची नाही, ही खडकाळ जमीन मेंढपालसाठी, मेंढे राखण्यासाठी सुद्धा या लायकीची सुद्धा ही जागा नाही, असं त्या ताईंना त्या व्यक्तीने बोलले. त्यावेळेस त्या ताईंना खूप आनंद झाला की मला काहीतरी या व्यक्तीने सांगून गेलेला आहे का, परब्रह्माने ईश्वरानेच मला ही काहीतरी संकेत दिलेला आहे. आणि मग मात्र त्या फ्रान्सच्या ताईच्या मनात आलं की आपण ही जमीन आता विकायची नाही, येथे मेंढ्याचा व्यवसाय आपण चालू करायचा. आणि तिने बघा थोडंफार तिच्याकडे भांडवल होतं, तिने मेंढ्या खरेदी केला आणि त्याचा व्यवसाय तिने तिथे चालू केला. आणि असं तिचा व्यवसाय एवढा पुढे गेला, व्यवसाय पुढे केला की तिने एका खडका जमिनीवर बसले नाही तर तिने अनेक 4-5 खडका जमिनी खरेदी केल्या. बघा म्हणले समर्थ, आपल्याला संकटातूनच संधी शोधता आली पाहिजे, पण आपण म्हणतो ईश्वराने परब्रह्माने अशी वाट माझ्यावर का आणली, असे संकट माझ्यावर का आणलं, असं तुफान माझ्यावर का आणलं, असं समस्या माझ्यावर काय आणल्या.
त्यावेळेस बघा ती फ्रान्सची ताई एवढी पुढे गेली, एवढी पुढे गेली की तिने पेढ्याचा बॉक्स घेतला आणि ज्या भाऊनी ज्या ज्या व्यक्तीने तिला त्यांना त्या त्या खडकाळ जमिनीविषयी बोलले होते, तिला म्हटले होते की ती मेंढपाल व्यवसायासाठी सुद्धा ती जमीन लायकीची नाही असं या शब्दात सुद्धा ती बोलले होते. त्या ताईंनी त्या व्यक्तीला त्या ताईंनी पेढ्याचा बॉक्स नेऊन दिला आणि त्यावेळेस ती व्यक्ती म्हणाली, अहो मी तर तुम्हाला काही उत्तमाचं सांगितलं नव्हतं, उलट मी तर तुम्हाला मन दुखल असे शब्द वापरले होते, तरी तुम्ही मला पेढ्याचा बॉक्स का दिला? त्यावेळेस ती ताई म्हणाली, खरंच तुम्ही त्या दिवशी मला उत्तमाचा मार्ग दाखवला आणि तुम्ही मेंढ्याचा व्यवसाय करण्याच्याही लायकीची ती जागा नाही असं म्हटला आणि मला ती संधी प्राप्त झाली आणि मी तेथे मेंढ्याचा व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायावरूनच मी 2-3 खडकाळ जमिनी खरेदी केल्या. आणि मग मात्र त्या भाऊंनाही आनंद झाला की मी एक शब्द बोललो पण यांचं उत्तम झालं, यांचं कल्याण झालं. बघा म्हणजे समर्थ आपल्यालाही अशा अशा समस्येतून, अशा संकटातून आपल्याला संधी मिळत असते, आपल्याला त्या संधीचं सोनं करून घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणूनच समर्थ म्हणतात की जीवनामध्ये अनेक संधी मिळत असतात, त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. बघा समर्थ म्हणतात की मोठ्या मोठ्या झाडांचं बी हे खाली पडत असतं, ते बी सुद्धा सकारात्मक विचार करत असतं की मी एक ना एक दिवस या मोठ्या झाडाच्या बरोबरीने येणार. आणि त्यावेळेस ते बीज नेहमी विचार करत असतं आणि तेथेच पडून तेथे त्याला कोंब येतो आणि हळूहळू हळू करत ते त्या ज्या झाडाचं बी खाली पडलेलं असतं त्या झाडाच्या बरोबर ते जाऊन पोहोचतं. बघा म्हणले समर्थ, त्या बी मध्ये एवढे सकारात्मक विचार असतात, चांगले विचार असतात, तो जमिनीतून वर येऊ शकतो, मग आपण का खालून वर जाऊ शकत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येकाला जन्माला घालताना दोन चावी दिलेलेच आहे, एक स्वर्गाची आणि एक नरकाची. जो सकारात्मक विचार करतो तो स्वर्गाचं दार उघडतो आणि जो नकारात्मक विचार करतो तो नरकाचं दार उघडतो असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.